अजित पवारांचा हा जो व्हिडिओ कॉल आहे, त्याच्यामध्ये तिसरा पार्ट मी सांगतोय, तो पोलीस अधिकाऱ्याचा आहे. पहिली गोष्ट अशी आहे की त्या ज्या महिला पोलीस अधिकारी आहेत, आता मी प्रोफेशनल सायंटिफिक विश्लेषण करतो आहे, चूक बरोबर ठरवत नाही आहे. पहिली गोष्ट अशी आहे की जेव्हा त्यांना तिथे त्या गेल्या आणि जेव्हा त्या कार्यकर्त्याने सांगितलं की अजितदादांशी बोला आणि त्यांना ते कदाचित त्यांनी आवाज ओळखला नसेल किंवा तो आयडेंटिफाय झाला नसेल, तर पहिली गोष्ट as a police officer or a government officer त्यांनी असं करायला पाहिजे की yes Mister Minister, I don't know, I cannot identify your voice, please do me a favour, तुम्ही एक काम करा मिस्टर मिनिस्टर किंवा अजितदादा जे काय असेल, की तुम्हाला जे काय म्हणायचं आहे, माझा ईमेल I D आहे आणि मी तुम्हाला त्याच्यावर तुम्ही मला ऑर्डर द्याल लेखी तुमच्या ईमेल I डीवर ऑफिशियल, मी तत्काळ कारवाई थांबवते. Simple simple. जरी त्या मिनिस्टरनी तुम्हाला फोन नंबर मागितला असला तरी तुम्हाला फोन नंबर देणं बंधनकारक नाही. आणि तंत्रज्ञानाचा हा पूर्ण दुरुपयोग झालेला आहे राजकीय कार्यकर्त्याकडून, अधिकाऱ्यांकडून आणि अजितदादांकडून, नेत्यांकडून. कारण तंत्रज्ञानाचा प्रोसिजरमध्ये कुठे उल्लेख नाही आहे की कसा वापर करायचा. So this is misuse of technology. त्याच्यावर मी पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. आता ह्याच्यामध्ये झालं आहे कसं की त्या महिला अधिकाऱ्याबद्दल बोलतो आहे मी, आणि ते महिला आहे म्हणून असं नाही, अधिकारी अधिकारी आहे. आता त्या पोलीस अधिकाऱ्यांनी काय करायला पाहिजे होतं की तुम्ही समोरच्या व्यक्तीला सांगा लेखी द्यायला, मी कारवाई थांबवते. दुसरा विषय तिने असं करायला पाहिजे होतं, सिम्पल प्रोसिजरबद्दल बोलतो मी. आणि आता ह्या पुढे असं घटना घडली तर लोकांनी हे समजून घ्यायला पाहिजे काय करायचं. तर मी काय करतो नेमकं अशा वेळेस, त्यांनी सांगायला पाहिजे की ठीक आहे, तुम्हाला मी माझा नंबर, त्या मॅडम तिथे नंबर देत आहेत सगळ्यांसमोर, which itself is a breach of privacy of her own and also ministers and other people. त्यांनी असं सांगायला पाहिजे सगळ्या लोकांना, तुम्ही बाजूला व्हा, आपल्यासोबत जे पोलिसांना असेल तर लोकांना वेगळं करा, म्हणजे गावकरी विरुद्ध जे लोक आहेत त्यांना वेगळं करा. आपण स्वतः ॲम्बेसेडर कारमध्ये बसायचं, ए सी लावायला सांगायचं, गाडीमध्ये बसून तिथून व्हिडिओ कॉल करायचा. त्या काय त्यांनी काय केलं, तिथे त्या बसल्या बाजूला साईडला त्यांनी अजित पवारांना आपला नंबर दिला, व्हिडिओ कॉलवर गेल्या त्या, आणि त्या व्हिडिओ कॉल करताना त्यांनी रेकॉर्डिंग करून दिलं इतरांना. आता मुळात अजित पवारांनी व्हिडिओ कॉल करायला नको होता, हा एक पॉईंट ऑफ व्ह्यू आहेच आहे, तो मी येणार आहे त्याच्यावर की मिनिस्टर्सनी हे गोष्टी अवॉइड केल्या पाहिजे. मी आता महिला ते अधिकारी जे आहे त्याच्याबद्दल बोलतो आहे, त्यांनी गाडीत बसून त्यांनी सांगायला पाहिजे होतं की असा असा विषय झाला आहे, असा असा विषय झाला आहे, हे ब्रीफिंग आहे, तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही मला एक पत्र द्या, त्याचा फोटो काढा, मला व्हॉट्सअपवर पाठवा, मी त्याप्रमाणे ॲक्शन घेईल आणि त्याच्यानंतर मी वरिष्ठांना सांगून टाकेन. बरं, दुसरी गोष्ट, जेव्हा हा व्हिडिओ कॉल झाला त्याच्यानंतर त्यांनी त्या आसपासच्या लोकांना सांगितलं की मी जे आत्ता उपमुख्यमंत्र्यांशी बोलते तर कोणीही व्हिडिओ कॉल रेकॉर्डिंग करायचं नाही, त्यांनी अजिबात अलाउड करू द्यायला नको होतं. हा ब्रीच ऑफ ट्रस्ट आहे, ब्रीच ऑफ प्रायव्हसी आहे of both the minister, both the communicators.